तुमना मित्र संदीप tribhuvan. जसं की आपलं धुळाना जवळ वरखडा गावमान मोठी चोरी, हा सर्वात मोठी चोरी. चोरसनी काजू बदामसह जवळजवळ 110 भार चांदी चोरसनी गायब करी. हा मित्रसोन, जसं की काल रातले म्हणजे वरखडा गावमान बहिरम मंदिर जवळ राहणारा शेतकरी म्हणजे किशोर शिवराम धनगर या वर धाबावर झपेल होतात आणि त्यांनाच फायदा लिसन चोर त्यासना घरमा काले घुसी ग्यात आणि त्यासनी घुसीसन जवळजवळ 110 भारनी चांदी चोरी आणि परत त्यासना सोनाना वस्तू का अंगठी होती, चैन होती, असं 26 ग्रॅम सोनं आणि 2 लाख रुपया रोकड असं लोक चोरसनी चोर. म्हणजे सांगानी गोष्ट अशी होती, किशोर भाऊ यासनी पीक विमा योजनासाठी 1.5 लाख रुपया कर्ज लेल होतं आणि परत दूध डेअरीना बी त्यासना दूधना बी व्यवसाय म्हणीसन दूध डेअरीवर त्यांनी असा 50,000 असा 2 लाख रुपया रोकड असा त्यासना घरमा होता. त्या चोरसनी त्या बी हाय करत आणि त्यासना घरमाई चोरी करीसन बाजूनच घर म्हणजे बाजून घरमान. तसंच दुसरीकडे वृंदावन निवास म्हणजे वरखडच गावमान दुसरं घरमा कंपाऊंड कुदीसनी CCTV ना ज्या कॅमेरा लायला होतास त्या तोडी फोडीसन त्यासना घरमा घुसीसन देवसनी 7 भारनी माळा हाई चोरी. आणि विशेष गोष्ट म्हणजे त्यासना घरमा घुसीसन ते देव चोरात ते चोरात अजून काजू बदाम लाडू असा खाईसन मस्त आणि मग पै ग्यात. याना मान त्या माहिती म्हणजे जसंच या त्यासले माहिती पडणं तर त्यासनी तात्काळ तालुका पोलीस स्टेशनले फोन करा आणि त्या तालुका पोलीस स्टेशनना जे पथक होतं ते तात्काळ घटनास्थळी ईसन चोरसना तपास करायनी. ते या बिचारासले लवकरात लवकर पोलीसनी त्यासना वालं काम करीसनी ज्या चोर आहेत त्यासले सापडायसन त्यासना वाला मुद्देमाल परत करायला पाहिजे अशी मांग या शेतकरी करी राहणार.
दादा बोला.
माझं नाव किशोर शिवराम धनगर. काल रात्री 1 वाजेच्या सुमारास माझ्या घरातून मागच्या दारातून येऊन चोरांनी चोरी केलेली आहे, घरफोडी करून. तर सुमारे जवळपास 5-6 लाखाचा ऐवज त्यांनी लंपास केलेला आहे. 2 लाख रुपये रोकड होती. मी शेतीचं पीक कर्ज काढलेलं आहे आणि दूध डेअरीवरून उचल घेतली होती 50,000 रुपये अशी रक्कम. आणि आई वडील गावी गेलेले आहेत, त्यांचं जे सोनं नाणं होतं, कानातले टोंगल होते 10 ग्रॅमचे, 100 ग्रॅमच्या गोटपाटल्या होत्या, कानातल्या साखळ्या होत्या 6 ग्रॅमच्या, मुलाची चेन, अंगठी असा सगळा ऐवज त्यांनी लंपास केलेला आहे. देवघरातले चांदीचे देव असं सर्व ऐवज त्यांनी लंपास केलेलं आहे.
लवकर मिळाव्यास.
आम्ही वरच्या मजल्यावर झोपायला गेलो होतो. तिकडनं 4 वाजता खाली आलो. दार उघडून बघितलं, दार उघडत नव्हतं, आतून कडी लावलेली होती. खिडकी उघडून बघितली तर आम्हाला सगळी कपाट वगैरे काढलेली दिसली. आम्ही लगेच मागच्या दारातून बघितलं, सगळे कपाट वगैरे मोकळे करून सगळं सोनं नाणं ऐवज त्यांनी लंपास केलेला होता. लगेच तात्काळ पोलीस प्रशासनाला 112ला कॉल करून तक्रार नोंदवली. पोलीस प्रशासन आलं, त्यांनी सगळं श्वानपथक वगैरे येऊन चेक केलेलं आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर तपास लावून आमच्या जे काही ऐवज त्यांनी लंपास केलेला आहे तो आम्हाला परत मिळवून द्यावा.
तर पण तुम्ही बी रातले समय उमाई झपजात आणि एवढं पैसा किंवा सोनं आई जास्त घरमा न ठेसन त्या बँकमाच ठेल बरं आहे, कारण की असा चोट्टासनं काही खरं नाही म्हणीसन. आणि कोणावर विश्वास बी नका ठेवा की कोणी अनवळखी काही विकणारा उना ते त्यानावर बी काही विश्वास नका ठेवा म्हणीसन. आणि कोणल्या घरमा बी नका घुसू द्या अनवळखी वस्तू लोकसले म्हणीसन. सुरक्षित राहा, ठीक राहा आणि काळजी ल्या. नमस्कार.